बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
अहिल्याबाईच्या चौंडी जन्मस्थानी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आपला महालक्ष्मीचा आराखडा आणि ज्योतिबाचा आराखडा याला मंजुरी मिळाली. त्यानिमित्ताने सुद्धा आपण महालक्ष्मींच्या पाया पडायला मी आले की त्यांच्या कृपेने आपल्याला ही मंजुरी मिळालेली आहे आणि येत्या काळामध्ये लवकरात लवकर त्या आराखड्याचं इम्प्लिमेंटेशन करण्यासाठीच्या जो काही आता आपण सर्वे करतोय त्याची पाहणी करण्यासाठी पण मी आज इथे आले. आणि पहिल्या फेजमध्ये महालक्ष्मी मंदिराची जे स्ट्रक्चरची दुरुस्ती आहे किंवा 64 योगिनींची स्थापना व्यवस्थित होणं, या सगळ्या गोष्टी त्या आराखड्यामध्ये आपण प्रामुख्याने घेतलेल्या आहेत आणि टप्प्याटप्प्याने हा आराखडा इम्प्लिमेंट होईल.